नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हुक आणि आय पट्टी कशा पद्धतीने लावायची याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. तर एका ताईच्या कमेंटवरती खास मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण हुकपट्टी कशा पद्धतीने लावायची त्याची सोपी पद्धत बघूया इथे. तर इथे हुकपट्टीसाठी मी इथे 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे, कट करून बघू शकता. कोणी कोणी 1.25 इंचाची पट्टी घेते तर कोणी 1.5 इंचाची पट्टी घेतं. तर इथे बघू शकता हुकपट्टी आहे ती आपल्याला वरून खालच्या साईडला इथे फोल्ड करायची असते. तर सर्वात अगोदर इथे 1.25 इंचाची टीप आहे ती मी इथे मारून घेते. या पद्धतीने 1.25 इंचावरती टीप मारून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला आपल्याला जे एक्स्ट्राचं कापड आहे ते या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आतल्या बाजूला. तर अगदी हळूवारपणे स्टेप बाय स्टेप मी सर्व काही पुढे सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाच याचा उपयोग होणार आहे. इथे आता पट्टी ओपन करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि नखाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायची व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. आणि खालच्या साईडला जिथे फोल्ड केलेलं होतं तिथे पण व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने पट्टी आता एकदा अर्धा इंचावर फोल्ड करायची आणि संपूर्ण पट्टी आता आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आता इथे आपण शिलाई देऊन घेणार आहोत. इथे टीप अगोदर लॉक करून घ्यायची आहे आपल्याला आणि इथे अगदी बारीक टीप टाकून घ्यायची आहे. पद्धतीने आपली हुक पट्टी आहे ती अगदी फिनिशिंगमध्ये लागलेली आहे, बघू शकता. मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे हुकलूक पट्टी लावायची. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना जर प्रॉब्लेम्स येत असतील तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर बघा हुकपट्टीचं आपलं फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे आतल्या साईडने आणि बाहेरच्या साईडने सुद्धा. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला असेच तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत टिप्स आणि ट्रिक्स सहित मैत्रिणींनो, जेणेकरून त्याचाच तुम्हाला फायदा होणार आहे. अगदी परफेक्ट ब्लाऊज कसा शिवायचा याच्यासाठी. तर इथे बघा ही आपली हुकपट्टी लावून झालेली आहे. आता आपण इथे आयपट्टी कशी लावायची ते बघूया. तर आयपट्टी आहे ते आपल्याला उलट बाजूकडून सरळ बाजूकडे पलटून घ्यायची असते. तर इथे बघा उलट बाजूवरती मी इथे फ्रंट पार्ट आहे तो ठेवलेला आहे आणि ते ही पट्टी आहे ती जेवढी आहे तेवढी मी घेतलेली आहे. तर ही 3 इंचाची पट्टी घ्यायची असते आपल्याला, आई पट्टी आहे ती, ठीक आहे. तर आता या पद्धतीने मी या अगोदर 1.25 इंचावरती स्टिच करून घेते. तुम्ही 3 इंचाची ही आई पट्टी घ्यायची आहे मैत्रिणींनो. ते जेवढं अस्तर राहिलेलं होतं तेवढी मी घेतलेली आहे. आणि इथे बघा आता 1.25 इंचावरती मी टीप मारून घेते आणि ज्या पद्धतीने आपण हुकपट्टी खालच्या साईडला फोल्ड केली सेम त्याच पद्धतीने आईपट्टी सुद्धा फोल्ड करायची आहे. या पद्धतीने अगदी फिनिशिंगमध्ये खालच्या साईडने मी फोल्ड करून घेतली.
इथे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेतलं आणि आता सेम त्याच पद्धतीने नखाच्या साहाय्याने प्रेस करायचं आहे आपल्याला आणि खालच्या साईडने पण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये जेवढं फोल्ड केलेलं आहे तेवढं फोल्ड करून घ्यायचं. आता इथे बघा आपल्याला आय पट्टी आहे ती अगोदर या पद्धतीने अर्धा इंचावरती अगोदर फोल्ड करायची आहे आणि मध्ये अर्धा इंचाचा आपला गॅप राहायला हवा, बघू शकता. आणि नंतर मग परत एकदा फोल्ड करायची आहे, डबल फोल्ड, बघू शकता या पद्धतीने. बघा अगदी एका सेकंदामध्ये आपली इथे आय पट्टी पण इथे मी तुम्हाला कशी जोडायची ते दाखवलेलं आहे. आता इथे काय करायचं, पाव इंचाचं अंतर सोडायचं आणि 5 नंबरची इथे मोठी टीप आहे ते आपल्याला मारून घ्यायची असते या पद्धतीने, बघू शकता. इथे 5 नंबरची शिलाई देऊन घ्यायची आणि एक्स्ट्राची पट्टी आहे ती गळ्याच्या साईडने कट करून घेतली. तर इथे आय पट्टी पण बघा आपली अगदी सुंदर आणि फिनिशिंगमध्ये इथे लावून झालेली आहे. तर अगदी सोपी ट्रिक्स आहे माझी स्टिचिंग करण्याची. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवत असते मैत्रिणींनो. बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तिथे जाऊन नक्की बघा माझ्या चॅनलवरती. कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ पण खूप व्हायरल झालेले आहेत, तसेच बाहीचे पण व्हिडिओ खूप व्हायरल झालेले आहेत. तर इथे बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका ताईच्या कमेंटवरती हुकपट्टी आणि आयपट्टी सोप्या पद्धतीने कशी लावायची याची अगदी सोपी ट्रिक सांगितलेली आहे. तर इथे बघू शकता खूप फिनिशिंगमध्ये आपली इथे दोन्हीही पट्ट्या मी तुम्हाला लावून दाखवलेल्या आहेत आणि फिटिंग केल्यानंतर याचं फिनिशिंग या पद्धतीने येणार आहे, बघू शकता. आणि गळ्याचा इथे आकार पण बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे, परफेक्ट अगदी. जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग जमत नसेल किंवा कटोरीचा टक्स जमत नसेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहे, तिथे जाऊन बघा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर बघू शकता हुकपट्टी आणि आयपट्टी अगदी सोप्या पद्धतीत आणि फिनिशिंगमध्ये कशी लावायची याची अगदी सोपी ट्रिक्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली. आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंगमध्ये प्रॉब्लेम्स येत असतील तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी मी नेहमी व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. धन्यवाद.